आज सर्वत्रच नववर्षाची गुढी उभारली जाते. विरोधी पक्षनेते Ambadas Danve यांनी देखील सहकुटुंब गुढी उभारत नववर्षाचं स्वागत केलेलं आहे. आणि यावेळी मोदींच्या Maharashtra दौऱ्यावर बोलताना राज्यात मोठ्या प्रमाणात शेतकरी आत्महत्या होत असून पंतप्रधानांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे देखील लक्ष द्यावं अशी माझी इच्छा आहे, अशी दानवेंनी दिली आहे.
गुढीपाडवा म्हणजे हिंदू नववर्ष आहे. 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे आणि मला असं वाटतं अतिशय पवित्र दिवस हा आहे. भले आपलं 1 जानेवारी कॅलेंडर वर्ष असेल, परंतु हिंदू नववर्ष आजपासून सुरू होतं आहे आणि मला असं वाटतं याचं स्वागत आनंदात, हर्षोल्लासात आपण सगळे करतोय. तशाच पद्धतीनं एक संस्कृती परंपरा त्या हेतूनं ती परंपरा चालू येण्याच्या हेतूनं मला वाटतं आम्हीही सहकुटुंब गुढीचं पूजन केलं आहे आणि ही गुढी खऱ्या अर्थाने या Maharashtra ला विकासाच्या दिशेनं नेऊ, या Maharashtra ची गुढी जगात, भारतातच नव्हे तर जगात मोठ्या प्रमाणावर उभारू दे अशा प्रकारचा संकल्प केला. स्वागत आहे. पंतप्रधान फिरत असतात सगळीकडे, त्यात Maharashtra त आले, त्यात मला असं वाटतं स्वागत आहे, त्याला काय प्रॉब्लेम.
नववर्षाच्या पहिल्या दिवशी ते Maharashtra त आहेत.
हां, नाही, चांगलं आहे ना, पंतप्रधान येतात, परंतु हे येत असताना या Maharashtra त जे शेतकऱ्यांची आत्महत्या आहे तिकडे लक्ष देण्याची आवश्यकता आहे. शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव नाही, हमी भाव नाही, या विषयाकडे लक्ष देण्याची आवश्यकता आहे. ज्या ज्या घोषणा आपण केल्या त्या पूर्ण व्हाव्या अशी त्यांना प्रार्थना आहे आणि त्यांनी मला असं वाटतं ज्या तुम्ही घोषणा केल्या त्या पूर्ण होण्याची प्रार्थना आज नवीन वर्षाच्या दिनी तुम्ही केल्या पाहिजे असं मला वाटतं त्यांनी.